Mister Ajay Sarkar Bhosale.
उद्यापासून फक्त आपल्या बरोबर खांद्यावर हात टाकून फिरायचं.
सूर्याजी सरकार भोसले यांचे एकुलते एक चिरंजीव.
डोम दादा.
फुकट मिळालेले उंदीर खायला सापाचं काय जातं वावा म्हणून, आणि बसले बसल्या वावा म्हणायला तुमच्या बापाचं काय जातं.
ए भावा, मराठीत बोलणार रे.
छेड़ेंगे तो छोड़ेंगे नहीं.
ए इन्स्पेक्टर, तुला माहित आहे ना मी कोणाचा मुलगा आहे ते?
सरकारची शिरी एकदा का हल्ली ना की तुझं ओम समर्पयामे.
ही भवानी कोणाची गुलाम म्हणून राहणार नाही, सांग तुझ्या सरकारला.
भोसले.
हे बघ, इथं मी फक्त समजावायला आलोय, मला राडा करायचा नाही.
समजावून झालं असेल तर निघ.
ती भवानी काय रणचंडी काय का दुर्गा माता आहे ती? हा? भवानी.
तुझी आई जर तुला पाहिजे असेल तर वाड्यावर ये.
Ekach Fight, आवाज झाली टाईट. Ekach Fight, आवाज झाली टाईट.